T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे- सातारा महामार्गावर शिवरे परिसरात आज तेवीस एप्रिल रोजी पहाटे झालेल्या अपघातामध्ये अल्कोहोलने भरलेला टँकर पलटी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तेवीस तारखेला पहाटे तीनच्या सुमारास साताऱ्यावरून पुण्याकडे येणाऱ्या अल्कोहोलने भरलेला टँकर शिवरे येथे एका वळणावरती चालकाचा ताबा सुटल्यानं पलटी झाला. टँकरमधील अल्कोहोल मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पसरलं गेलं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली. त्यानंतर वाहनांची सुमारे तीन ते चार किलोमीटरपर्यंत रांग लागली होती. पलटी झालेला टँकर काढण्यासाठी महामार्ग पोलीस, टोलनाका प्रशासन, त्याचबरोबर अग्निशामक बंब आणि कर्मचारी कसोशीनं प्रयत्न करत होते. मात्र टँकर काढण्यास वेळ लागत असल्या कारणानं बराच वेळ वाहतूक कोंडी झाली होती.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.